नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे बघा पोलीस भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. आज आपण 30 नोव्हेंबर 2024 या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे आपले राहिले होते 1 आणि 2 3 डिसेंबर हे जे काय 3 दिवसाचे आहेत बघा, तर ते तिन्ही दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न उद्या आपण कव्हर करणार आहोत. आजचा आपला पाठ असणार आहे 196वा. या पार्टमध्ये आपण सर्व महत्त्वाचे जे 30 नोव्हेंबरचे होते बघा प्रश्न, तर ते सर्व प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओमधील सर्व प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे आणि IMP प्रश्न असणार आहेत. आता व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. तर पहिला प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे, 55वा International Film Festival of India 2024. तर हा जो काही अवॉर्ड आहे बघा, तर तो कोणत्या ठिकाणी पार पडला आहे? तर तो पार पडला आहे पर्याय अ गोवा या ठिकाणी. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो, IMP प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. आता यावर प्रश्न एकतर कुठे पार पडला किंवा यामध्ये पुरस्कार कोणाला मिळाला आहे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हा पुरस्कार सोहळा हा गोवा या ठिकाणी पार पडला आहे, ज्यामध्ये 55व्या International Film Festival of India award 2024मध्ये Personality of the Year award हा कोणास प्रदान करण्यात आला? तर विक्रांत मेस्सी. विक्रांत मेस्सी याला बघा 55व्या International Film Festival of India 2024मध्ये Personality of the Year award या पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. आता गोवा राज्याशी संबंधित आहे, तर गोव्याची राजधानी आहे पणजी, ज्याचे मुख्यमंत्री आहेत गोव्याचे प्रमोद सावंत आणि राज्यपाल आहेत PS Sreedharan Pillai. पुढचा दुसरा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर अग्नि वॉरियर 2024 हा जो काही सैन्य अभ्यास आहे तर तो कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क भारत आणि सिंगापूर. तर भारत आणि सिंगापूर या दोन देशादरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये हा जो काही सैन्य अभ्यास आहे अग्नि वॉरियर 2024, तर याचे आयोजन करण्यात आलेले आहे. कोणत्या दोन देशादरम्यान? तर भारत आणि सिंगापूर. प्रश्न विचारला जाऊ शकतो, असे प्रश्न बघा 100% परीक्षेमध्ये विचारले जातात. एकतर कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला किंवा हा जो टिंबटिंब असा युद्ध सराव आहे जो कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला, जसं की अग्नि वॉरियर झालं, वज्रप्रहार झालं, ऑस्ट्रा हिंद झालं. तर ही जे काही महत्त्वाची युद्ध सराव आहेत बघा, तर ती कोणकोणत्या देशादरम्यान <clears throat> आयोजित केली जातात, तर ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर भारत आणि सिंगापूर या दोन देशादरम्यान अग्नि वॉरियर 2024 हा युद्ध सराव सुरू झालेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. जर आपण भारत आणि अमेरिका या दोन देशांचा विचार केला तर भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान बघा वज्रप्रहार 2024 हा युद्ध सराव पार पडलाय बघा भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान. कुठला तर वज्रप्रहार. आता हा अमेरिका या देशामध्ये आयोजित करण्यात आला होता. अमेरिका हा अग्नि वॉरियर आपल्या भारतामध्ये महाराष्ट्रात आयोजित करण्यात आलेला आहे. जर पर्याय आपण पाहिलं भारत आणि ऑस्ट्रेलिया, तर या दोन देशादरम्यान बघा ऑस्ट्रा हिंद 2024 हा युद्ध सराव नुकतंच सुरू झालेला आहे. हा देखील पुणे या ठिकाणी पार पडला आहे बघा. पुणे ऑस्ट्रा हिंद हा आपल्या महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशादरम्यान. कितवी आवृत्ती होती तर ऑस्ट्रा हिंदची, तर तिसरी आवृत्ती आहे बघा. सुरुवात झाली होती 2022 साली, पहिली आवृत्ती आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर ही यावर्षी तिसरी आवृत्ती आयोजित करण्यात आली बघा पुणे महाराष्ट्र या ठिकाणी. जर भारत आणि जपान या दोन देशादरम्यानचा आपण विचार केला तर भारत आणि जपान या दोन देशादरम्यान बघा जिमेक्स युद्ध सराव हा आयोजित केला जातो. जिमेक्स, जसा फ्रिंजेक्स फ्रान्ससोबत आहे तसा जिमेक्स हा भारत आणि जपान या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात येतो. जर आपण तुमच्यासाठी एक प्रश्न घेतला तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं. तो प्रश्न काय आहे तर बघा वीर गार्डियन हा जो काही युद्ध सराव आहे तर तो कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रश्न तिसरा आहे, भारतीय राज्यघटनेच्या संस्कृत आणि मैथिली भाषांतराचे अनावरण हे कोणी केलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब नरेंद्र मोदी. तर भारतीय राज्यघटनेच्या संस्कृत आणि मैथिली भाषांतराचे अनावरण हे द्रौपदी मुर्मू, भारताच्या काही राष्ट्रपती आहेत बघा, कितव्या आहेत तर 15व्या आहेत बघा भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. तर यांनी संस्कृत आणि मैथिली या भाषांतराचे अनावरण नुकतंच केलेले आहे. आता प्रश्न भारतीय राज्यघटनेसंबंधित आहे. तर बघा एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो जो विचारला जाऊ शकतो. तर नुकतंच 26 नोव्हेंबर 2024ला 26 नोव्हेंबर 2024ला संविधान स्वीकारल्याचा 75वा वर्धापन दिन हा साजरा करण्यात आला. कितवा तर संविधान स्वीकारल्याचा 75वा वर्धापन दिन. आता 75व्या वर्षी आपण कुठला महोत्सव साजरा करतो तर अमृत महोत्सव हा 75व्या वर्षी साजरा केला जातो. तर 75वा वर्धापन दिनानिमित्त आपल्या महाराष्ट्र सरकारने बघा एक उपक्रम राबवला होता. आता तो उपक्रम कोणता आहे तर बघा घर घर संविधान.
घर घर संविधान हा उपक्रम कोणत्या राज्याने राबवला होता? तर आपल्या महाराष्ट्राने राबवला होता. कोणत्या दिवशी? तर 26 नोव्हेंबरला. कशासाठी? तर बघा 75 वर्ष पूर्ण झाली होती संविधान स्वीकारल्याला आणि त्याचे औचित्य साधून घर घर संविधान ही मोहीम आपल्या महाराष्ट्राने राबवली होती. आता कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली. आता मुख्य सचिव कोण आहे? तर सुजाता सौनिक ह्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहेत आणि यांच्या अध्यक्षतेखाली घर घर संविधान ही मोहीम किंवा उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आला होता. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन इंधन स्टेशन कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? तर याचं योग्य उत्तर पर्याय ड, लद्दाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन इंधन स्टेशन हे स्थापन करण्यात आलेले आहे. प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. आता इथे ग्रीन हायड्रोजन हा शब्द आलेला आहे, तर इथे देखील आपला एक प्रश्न बनतो. तर ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर करणारे किंवा लागू करणारे देशातील पहिले राज्य कुठले असेल तर ते आपले महाराष्ट्र आहे. बघा, ज्या राज्याने ग्रीन हायड्रोजन धोरण हे जाहीर केलेले आहे असा देशातील पहिले राज्य कोणते? तर आपला महाराष्ट्र. हे देखील याबरोबर लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतात कोठे जपानी मेंदूज्वराचा पहिला रुग्ण हा आढळून आलेला आहे? तर भारतातील दिल्ली या ठिकाणी जपानी मेंदूज्वराचा पहिला रुग्ण हा आढळून आलेला आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, FABA जीवन गौरव पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. तर डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना FABA जीवन गौरव पुरस्कार 2024ने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, F1 world championship 2024 विजेतेपद खालीलपैकी कोणी जिंकलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, मॅक्स वर्स्टेपेन. तर मॅक्स वर्स्टेपेन यांनी बघा F1 world championship 2024चे विजेतेपद हे पटकावलेले आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, भारतीय सैन्याच्या अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी कोणता ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्म हा लॉन्च करण्यात आलेला आहे? तर पर्याय ड, एकलव्य. तर भारतीय सैन्याच्या अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी एकलव्य हा ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्म हा लॉन्च करण्यात आलेला आहे. आता हा कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आलेला आहे? तर जनरल भारताचे लष्कर प्रमुख कोण आहेत? लष्कर प्रमुख, आता लष्कर प्रमुख असं जनरल असे म्हटले जाते बघा. तर भारताचे जनरल कोण आहेत? तर उपेंद्र द्विवेदी हे भारताचे सध्याचे जनरल आहेत आणि यांच्या हस्ते भारतीय सैन्याच्या अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी हे जे काही एकलव्य ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्म आहे बघा ते लॉन्च करण्यात आलेले आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, भारतीय कर्णधार रोहित शर्माने नुकतंच कोणत्या देशाच्या संसदेत भाषण दिलेले आहे? तर पर्याय अ ऑस्ट्रेलिया. तर भारतीय कर्णधार रोहित शर्मा यांनी बघा नुकतंच ऑस्ट्रेलिया या देशाच्या संसदेत भाषण दिलेले आहे. आता ऑस्ट्रेलियाशी संबंधित आहे तर ऑस्ट्रेलियाची राजधानी काय आहे? तर कॅनबेरा ही ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे. आता ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान कोण आहेत? भरपूर आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, इस्रोकडून कोणत्या अंतराळ संस्थेच्या प्रोबा 3 या मोहिमेचे प्रक्षेपण केले जाणार आहे? तर पर्याय ब युरोपियन अंतराळ संस्था. तर इस्रोकडून युरोपियन अंतराळ संस्था या अंतराळ संस्थेच्या प्रोबा 3 मोहिमेचे प्रक्षेपण केले जाणार आहे. आता प्रश्न इस्रोशी संबंधित आहे, तर इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर श्रीधर सोमनाथ हे इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत. प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. काय प्रश्न आहे? इस्रोकडून कोणत्या अंतराळ संस्थेच्या प्रोबा 3 या मोहिमेचे प्रक्षेपण केले जाणार आहे? आता इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतो? तर प्रोबा 3 ही मोहीम जी बघा इस्रो लॉन्च करणार आहे तर ती कोणाची आहे? तर युरोपियन अंतराळ संस्था या संस्थेची आहे आणि या प्रोबा 3 मोहीम युरोपियन अंतराळ संस्थेच्या मोहिमेचे इस्रोकडून बघा प्रक्षेपण केले जाणार आहे. पुढचा 11वा प्रश्न आहे, कोणाची महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क अतुलचंद्र कुलकर्णी. तर अतुलचंद्र कुलकर्णी यांची महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता भरत गोगावले कोण आहे? तर भरत गोगावले हे बघा ST महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? तर भरत गोगावले, ST महामंडळ. नागराज मंजुळे हे नाव देखील लक्षात ठेवायचं आहे, IMP नाव आहे बघा. आता ते का? तर यांना बघा नुकतंच महात्मा फुले समता पुरस्कार, महात्मा फुले समता पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. IMP आहे, हा देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. हा प्रश्न आपण उद्याच्या लेक्चरमध्ये कव्हर करू. तर नागराज मंजुळे यांना बघा महात्मा फुले पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, अखिल भारतीय DGP आणि पोलीस महानिरीक्षकांचे संमेलन कोठे आयोजित केले आहे? तर पर्याय ड ओडिसा. तर अखिल भारतीय DGP आणि पोलीस महानिरीक्षकांचे संमेलन हे ओडिसा या राज्यामध्ये बघा आयोजित केलेले आहे. आता ओडिसामध्ये आयोजित केले आहे, तर ओडिसाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर मोहन चरण माझी हे ओडिसाचे मुख्यमंत्री आहेत. भुवनेश्वर ही ओडिसाची राजधानी आहे आणि राज्यपाल आहेत रघुवर दास हे राज्यपाल आहेत ओडिसाचे. महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक कोण बनले? तर रश्मी शुक्ला पुन्हा एकदा बनलेले आहेत बघा. पुढचा 13वा प्रश्न आहे, 100 Modi Mantras a decade of India uprising हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर पर्याय ब शंकर लालवानी यांनी लिहिलेले आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, इंडियन इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल 2024चे आयोजन टिंबटिंब राज्यात केले जाणार आहे. तर पर्याय ब आसाम. तर आसाम या राज्यामध्ये इंडियन इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल 2024चे आयोजन हे केले जाणार आहे. कुठे? तर आसाम. आता आसाम राज्याशी संबंधित प्रश्न आहे, तर आसामची राजधानी आहे दिसपूर. आसामचे मुख्यमंत्री आहेत हेमंता बिस्वा शर्मा. लक्ष्मण प्रसाद आचार्य हे त्या राज्याचे राज्यपाल आहेत. 15वा प्रश्न आहे, मध्य प्रदेश राज्याच्या पर्यटन ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर चुकून बघा ऑप्शन घेतलेला नाही, तर पंकज त्रिपाठी. तर पंकज त्रिपाठी यांची बघा मध्य प्रदेश राज्याच्या पर्यटन ब्रँड अँबॅसेडरपदी बघा पुन्हा एकदा नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पंकज त्रिपाठी यांना बघा अरुणाचल कलर फेस्टिवल उत्सव 2024, अरुणाचल कलर फेस्टिवल उत्सव 2024 तसेच मध्य प्रदेश राज्याच्या पर्यटन ब्रँड अँबॅसेडरपदी पंकज त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जर सोनू सूद आपण पाहिलं, MS Dhoni आणि हरभजन सिंग, तर हे तीन जे ऑप्शन आहे बघा ते देखील तिन्ही महत्त्वाचे आहेत. हरभजन सिंग यांची दुबई काउन्सिल स्पोर्ट्स अँबॅसेडरपदी हरभजन सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर गरुड एरोस्पेसच्या ब्रँड अँबॅसेडरपदी MS Dhoni यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता कोणत्या देशाच्या पर्यटनच्या ब्रँड अँबॅसेडर का सोनू सूद यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, 55व्या International Film Festival of India 2024मध्ये कोणत्या चित्रपटाला गोल्डन पिकॉक अवॉर्ड हा मिळालेला आहे? तर पर्याय क टॉक्सिक. तर टॉक्सिक या चित्रपटाला गोल्डन पिकॉक अवॉर्ड हा मिळालेला आहे. जर गोल्डन पिकॉक अवॉर्ड हा टॉक्सिकला मिळालेला आहे, तर सिल्वर पिकॉक हा अवॉर्ड कोणास मिळालेला आहे? तर the new year that never came, the new year that never came हा जो काही चित्रपट आहे, तर या चित्रपटाला सिल्वर सिल्वर पिकॉक अवॉर्ड हा मिळालेला आहे. हा महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? तर गोवा या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत बघा, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. प्रश्न कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बघा इतरांना देखील याची मदत होऊन जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.